आज करूया झटपट बनणारी अशी व्हेज थाळी. नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण व्हेज थाळी करणार आहोत गरमागरम असा वरण भात, त्याचबरोबर बटाट्याची सुकी भाजी, मस्तपैकी रव्याचा शिरा, पोळ्या आणि मस्तपैकी तळलेले पापड. कोणी पाहुणे आले तर झटपट ही थाळी तुम्ही बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आधी आपण रवा करणार आहोत. ते इथे रवा घेतला होता, बिना तूप टाकता खरपूस असा चार ते पाच मिनिटं रवा भाजून घेणार आहोत. इथे बारीक रवा वापरला आहे, तुम्ही जाड पण वापरू शकता. तुम्ही इथे बघू शकता छान खरपूस असा रवा भाजून झाला का त्यात टाकणार आहे तूप. ते इथे मी घरी बनवलेलं गाईचं तूप वापरणार आहे. आणि जेवढं रवा घेतला होता तेवढंच मी इथे थोडंसं कमी तूप वापरणार आहे. आणि तूप टाकून खमंग असं आपण आता हा रवा भाजून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता छान मस्तपैकी तूप सुटेपर्यंत रवा मी भाजून घेतलेला आहे. आता हे मी थोडं साईडला ठेवणार आहे आणि दूध गरम करून घेऊयात. एक मोठा ग्लास दूध घेतलं होतं आणि दूध आपण छान गरम करून घेऊयात. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि ह्यामध्ये आता मी गरम दूध टाकणार आहे. एका हाताने मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतील. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ह्यावर मी परत झाकण ठेवणार आहे आणि वाफेवर एक तीन ते चार मिनटं हे चांगलं शिजवून घेऊयात. तीन ते चार मिनटं वाफेवर छान रवा शिजवलेला आहे. तुम्ही ते बघू शकता रवा पण मस्तपैकी इथे फुललेला आहे. आता ह्या साईडला ह्यामध्ये टाकत आहे साखर. जेवढा रवा घेतला होता एक वाटी तेवढंच मी इथे साखर घेतली आहे. तुम्हाला वाटलं होतं तुम्ही थोडं कमी पण साखर वापरू शकता. साखर टाकल्यानंतर ह्यावर मी परत झाकण ठेवणार आहे आणि दोन ते तीन मिनटं साखर मेल्ट होईपर्यंत हे शिजवून घेऊयात. साखर इथे मेल्ट झालेली आहे. परफेक्ट आपला शिरा रेडी झालेला आहे. वरतून फक्त मी ह्यामध्ये फ्राय केलेले काजू टाकणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते ड्रायफ्रूट्स वापरू शकतात. डाळ बनवण्यासाठी घेतले होते मूग डाळ, मसूर डाळ आणि तुवर डाळ. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कुकरला तीन शिट्ट्या शिट्ट्या होईपर्यंत ही डाळ शिजून घेऊयात. इथे ऑइल मस्तपैकी गरम करून घेतलं होतं. राई जिरेची फोडणी दिली होती. त्यात टाकलेली होती बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो छान व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. त्याचबरोबर टाकणार आहे चिमूटभर हिंग.
रिसेसमध्ये पण.
आता इथे यामध्ये टाकणार आहे हळदी, थोडीशी धना जिरा पावडर मिक्स करून घेणार आहे आणि त्यात टाकणार आहे शिजवलेली डाळ. डाळ टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला किती घट्ट आणि पातळ हवे आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे आणि चार ते पाच मिनिटं डाळ छान उकळून घेऊयात. सर्वात आधी तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकत आहे बारीक चिरलेला एक मोठा कांदा. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बटाटे घेतले होते, व्यवस्थित उकडून घेतलेले आहे आणि त्याचं साल काढून एक मोठ्या पीसेसमध्ये ते स्मॅश करून घेतलेलं आहे. पूर्ण बारीक कापलं स्मॅश केलेलं नाही आहे, जाडच ठेवलं आहे. कांदा इथे चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये टाकत आहे हिंग, त्याचबरोबर टाकत आहे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, जी मी थोडी जास्त प्रमाणात टाकली आहे कारण ह्या भाजीमध्ये फक्त मी एक हाफ टेबलस्पून गरम मसाला वापरणार आहे. त्यामुळे हिरवी मिरची, अद्रक लसूणच याला छान टेस्ट येणार आहे. ते थोडंसं फ्राय झालं की बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, हळदी पावडर, धना जिरा पावडर, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आणि मिठात मसाले व्यवस्थित आपण फ्राय करून घेणार आहोत. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं पाणी आणि पाणी टाकून मसाले आणि मीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित फ्राय झालं की त्यात टाकत आहे स्मॅश केलेले बटाटे आणि हे व्यवस्थित आपल्याला मसाले आणि बटाटे एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे आपली बटाट्याची भाजी ऑलमोस्ट रेडी झाली आहे. वरतून फक्त टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला काही झटपट बनवायचं असेल तर तुम्ही रेसिपी बनवू शकतात. पुरीबरोबर सुद्धा ही खायला एक नंबर लागते किंवा पोळीबरोबर पराठ्याबरोबर पण खाऊ शकतात. चला आता मंडळी, झटपट बनणारी गरमागरम व्हेज थाळी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.